नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway velapatrak YouTube चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण भुसावळ जंक्शन ते नाशिक रोड दररोज धावणाऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, भुसावळ जंक्शन ते नाशिक रोड मार्गे दररोज एकूण बावीस रेल्वे धावतात. ह्या बावीस रेल्वे कोणकोणत्या आहेत हे आता आपण सविस्तर पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर तेरा हजार दोनशे एक Mumbai L T T Janata express ही दररोज धावणारी ट्रेन आहे. भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनहून रात्री एक वाजून दहा मिनिटांनी ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पहाटे पाच वाजून वीस मिनिटांनी पोहोचते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे चार तास आणि दहा मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि बासष्ट किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर बावीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर महानगरी सुपरफास्ट एक्सप्रेस ही दररोज धावणारी ट्रेन आहे. भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनहून रात्री तीन वाजून पस्तीस मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी नाशिक रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे तीन तास आणि पस्तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि बहात्तर किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर बारा हजार एकशे चाळीस सेवाग्राम सुपरफास्ट एक्सप्रेस ही दररोज धावणारी ट्रेन आहे. भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सात वाजून सत्तावीस मिनिटांनी सकाळी नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे तीन तास आणि बेचाळीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. एकोणसत्तर किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर बारा हजार तीनशे एकवीस Howrah Mumbai C S M T mail ही दररोज धावणारी ट्रेन आहे.
भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून पहाटे चार वाजून पंचवीस मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सात वाजून पंचावन्न मिनिटांनी सकाळी नाशिक रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे तीन तास आणि तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि त्र्याहत्तर किलोमीटर पर आवर या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर बारा हजार एकशे अडुसष्ट Mumbai L T T superfast express ही एक दररोज धावणारी ट्रेन आहे. भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनहून पहाटे पाच वाजून दहा मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे आणि दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास तीन तास आणि पस्तीस मिनिटांमध्ये ही गाडी पूर्ण करते. बहात्तर किलोमीटर पर आवर या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर अकरा हजार एकशे वीस भुसावळ इगतपुरी मेमू एक्सप्रेस ही दररोज धावणारी ट्रेन आहे. भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी सात वाजता ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि एक वाजून बारा मिनिटांनी दुपारी नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे सहा तास आणि बारा मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि एक्केचाळीस किलोमीटर पर आवर या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर बारा हजार एकशे बेचाळीस Mumbai L T T superfast express ही दररोज धावणारी ट्रेन आहे. सात वाजून पाच मिनिटांनी सकाळी भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दहा वाजून सत्तावीस मिनिटांनी सकाळी नाशिक रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे तीन तास आणि बावीस मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि शहात्तर किलोमीटर पर आवर या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर पंधरा झिरो अठरा काशी एक्सप्रेस ही रेल्वे भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनहून सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी नाशिक रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते.
ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे तीन तास आणि पंचेचाळीस मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि एकोणसत्तर किलोमीटर पर हवर या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर बारा हजार आठशे साठ गीतांजली एक्सप्रेस ही दररोज धावणारी ट्रेन आहे. भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनहून दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुपारी पाच वाजून पाच मिनिटांनी नाशिक रोड या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे तीन तास आणि वीस मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि एकोणऐंशी किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने धावते. गाडी नंबर बारा हजार पाचशे तेहतीस पुष्पक एक्सप्रेस ही दररोज धावणारी ट्रेन आहे. भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पाच वाजून सतरा मिनिटांनी दुपारी नाशिक रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे तीन तास आणि सत्तावीस मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि चौऱ्याहत्तर किलोमीटर पर हवर या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर अकरा हजार बहात्तर कामायनी एक्सप्रेस ही दररोज धावणारी ट्रेन आहे. दोन वाजून पन्नास मिनिटांनी दुपारी भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी नाशिक रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे तीन तास आणि पन्नास मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि सदुसष्ट किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर झिरो बारा अकरा बडनेरा नाशिक सडक मेमू स्पेशल ही दररोज धावणारी ट्रेन आहे. तीन वाजून दहा मिनिटांनी दुपारी भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि संध्याकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही गाडी चार तास आणि तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि सत्तावन्न किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर अकरा हजार अठ्ठावन्न Mumbai C S M T express ही दररोज धावणारी ट्रेन आहे.
चार वाजून पस्तीस मिनिटांनी दुपारी भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि आठ वाजून दहा मिनिटांनी रात्री नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही गाडी तीन तास आणि पस्तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि बहात्तर किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर बावीस हजार पाचशे सदोतीस कुशीनगर सुपरफास्ट एक्सप्रेस ही दररोज धावणारी ट्रेन आहे. चार वाजून पंचावन्न मिनिटांनी दुपारी ही रेल्वे भुसावळ जंक्शन या स्टेशनहून आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि आठ वाजून सत्तावीस मिनिटांनी रात्री नाशिक रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे तीन तास आणि बत्तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि त्र्याहत्तर किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर अकरा हजार बासष्ट पवन एक्सप्रेस ही एक दररोज धावणारी ट्रेन आहे. दुपारी पाच वाजून दहा मिनिटांनी भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी रात्री नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास तीन तास आणि बत्तीस मिनिटांमध्ये ही रेल्वे पूर्ण करते आणि त्र्याहत्तर किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर अकरा हजार एकशे चौदा भुसावळ देवळाली मेमू एक्सप्रेस ही दररोज धावणारी ट्रेन आहे. पाच वाजून तीस मिनिटांनी दुपारी भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दहा वाजून वीस मिनिटांनी रात्री नाशिक रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास चार तास पन्नास मिनिटांमध्ये ही रेल्वे पूर्ण करते आणि छप्पन्न किलोमीटर पर हवर या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर अठरा हजार तीस मुंबई एल टी टी एक्सप्रेस ही दररोज धावणारी ट्रेन आहे. आठ वाजून पंचवीस मिनिटांनी रात्री भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि बारा वाजून दोन मिनिटांनी रात्री नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे तीन तास आणि सदोतीस मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि एकाहत्तर किलोमीटर पर हवर या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर बारा हजार आठशे दहा Howrah Mumbai C S M T mail ही दररोज धावणारी ट्रेन आहे.
आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी रात्री भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि बारा वाजून वीस मिनिटांनी रात्री नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही गाडी तीन तास आणि पस्तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि बहात्तर किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर बारा हजार सहाशे अठरा मंगला लक्षद्वीप एक्सप्रेस ही दररोज धावणारी ट्रेन आहे. दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी रात्री भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दोन वाजून पाच मिनिटांनी रात्री नाशिक रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही गाडी तीन तास आणि वीस मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि चौऱ्याहत्तर किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर बारा हजार एकशे बारा Mumbai C S M T superfast express ही दररोज धावणारी ट्रेन आहे. दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी रात्री भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दोन वाजून दहा मिनिटांनी रात्री नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही गाडी तीन तास आणि पंधरा मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि एकूण एकोणऐंशी किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर बारा हजार एकशे सहा विदर्भ सुपरफास्ट एक्सप्रेस ही दररोज धावणारी ट्रेन आहे. अकरा वाजून दहा मिनिटांनी रात्री भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी रात्री नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे तीन तास आणि अठरा मिनिटांमध्ये पूर्ण करते. अठ्ठ्याहत्तर किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. गाडी नंबर बारा हजार एकशे अडोतीस पंजाब मेल ही रेल्वे दररोज धावणारी आहे. अकरा वाजून तीस मिनिटांनी रात्री भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि रात्री तीन वाजता नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. दोनशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे तीन तास आणि तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि चौऱ्याहत्तर किलोमीटर पर आवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.